मढ किनाऱ्यापासून सुमारे 70 किलोमीटर अंतरावर समुद्रात मासेमारीसाठी गेलेल्या हरिश्चंद्र टिपरी यांच्या बोटीला 28 डिसेंबरच्या रात्री चीनी मालवाहू जहाजाने जोरदार धडक दिली. या अपघातामुळे बोटीचे मोठे नुकसान झाले. काही बोटींच्या साहाय्याने ही बोट काल मढ येथील तलपाशा बंदरावर आणण्यात आली. घटनेची तात्काळ माहिती मिळाल्यानंतर आमदार अस्लम शेख यांनी दुर्घटनाग्रस्त बोटीची पाहणी केली. आज माजी नगरसेविका संगीता संजय सुतार, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे विभाग प्रमुख अजित भंडारी, युवा नेता अंकित सुतार, आदित्य सुतार, नितीन कासकर, महिला संघटिका जयश्री म्हात्रे यांनीही घटनास्थळी भेट दिली आणि टिपरी परिवाराला आर्थिक मदत दिली.
विभाग प्रमुख असेल, पूर्ण टीम या ठिकाणी आज आलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून एक छोटीशी आर्थिक मदत सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्या संदर्भात आपण माहिती घेतोय. तर जागृत महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. वार्ड क्रमांक 49 मध्ये जेव्हा जेव्हा अशा पद्धतीच्या काही दुःखद घटना घडतात त्या ठिकाणी आपला पुढाकार असतो आणि या ठिकाणी एक छोटीशी आर्थिक मदत केली जाते. आज सुद्धा या ठिकाणी तुमच्या माध्यमातून आर्थिक मदत देण्यात आलेली आहे. काय सांगा?
खरं म्हणजे आमचे दैवत हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी जे आधीच सांगितले की आम्ही पक्ष काढला तरी 80% आम्ही समाजकारण टाकू, 20% राजकारण करू. याच बालकडूचा आम्ही बोध घेऊन आज कुठेही काय झालं तरी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सगळे कार्यकर्ते उपस्थित राहतात, मदत करण्याचा प्रयत्न करतात आणि पूर्ण मदत देखील करतात. परंतु ही आमच्या मढमधील कोळी बांधवाची, आमच्या हरिश्चंद्र टिपरी यांची जी बोट खोल समुद्रामध्ये गेल्या 29 तारखेला एका मोठ्या जहाजाने धडक देऊन त्याचं प्रचंड नुकसान केलेलं आहे. सुदैवानं आमच्या समाजाच्याच जवळच्या बोटीने ती त्यामध्ये खलाशी होते, तांडेल होते, असे एकंदरीत 8 तिथे 12 लोक त्या बोटीवर कार्यरत होते आणि नशिबाने त्यांच्या जवळ असल्या कारणाने त्यांना वाचवण्यात आलं. परंतु आमच्या या भगिनीचं बरचसं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याला आम्ही फुल ना फुलाची पाकळी तुटपुंजी का असो ना, परंतु त्याला हातभार लावायचं आम्ही काम करतो. एक थोडासा आम्ही त्यांना संजय सुतार यांच्या मार्फत निधी आम्ही त्यांना थोडासा दिलेला आहे. परंतु आम्ही आश्वासित करतो की पुढे आम्ही शासनाच्या वतीनं जे खरं म्हणजे त्यांनी द्यायलाच पाहिजे आणि अशा प्रकारे आम्ही ज्यांना जास्तीत जास्त भरपाई कशी भेटेल याकडे आम्ही लक्ष घालणार आहोत. आम्ही आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना स्वतः मी विनंती करणार आहे आणि त्यांना भेटून सगळं ह्या प्रकाराबद्दल सांगणार आहे आणि जास्तीत जास्त ह्या आमच्या कुटुंबाला, कोली कुटुंबाला जास्तीत जास्त मदत कशी होईल इकडे आम्ही लक्ष देणार आहोत. आणि खरोखरच त्यांना हा त्यांचा अधिकार आहे आणि हा त्यांना, कारण की आता बोट दुर्घटनाग्रस्त झाली आहे, आता ती धक्क्याला लागलेली आहे, त्यांचे उर्वरित 15 ते 20 दिवस हे वाया गेलेले आहेत आणि एन सीझन असताना याच्यामध्येच ह्या महिन्यामध्ये मच्छीमारी जर झाली तर मच्छीला भाव देखील या थंडीमध्ये चांगला असतो आणि तेच जे कमवायचे दिवस होते तेच गमावलेले आहेत आणि त्यांना वाचवण्यासाठी इतर 8 नौका ह्या आपल्या मासेमारी सोडून त्यांना घेऊन सुखरूप इथे आलेले आहेत. त्यांचं देखील बऱ्या प्रमाणामध्ये तोटा झालेला आहे. म्हणून तो भरून काढण्यासाठी आम्ही ह्या शासनाकडे, या सरकारकडे मदतीचं आवाहन करतो आणि त्यांना मदत कशी मिळेल याकडे आम्ही पुरं लक्ष देणार आहोत. एवढंच आपल्याला मी आज कळवीन.
यावेळी विभाग प्रमुख अजित भंडारी यांनी सांगितले की जेव्हा जेव्हा अशी संकटे येतात तेव्हा संगीता संजय सुतार यांच्या माध्यमातून गरजूंना मदतीचा हात दिला जातो. गेले 10 वर्षापासून सुरू असलेले हे समाज उपयोगी कार्य न थांबता सुरू राहील. त्यांनी सरकारकडे या संकटासाठी अधिक मदत मिळवण्यासाठी पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले.
स्थानिक आमदार असतील त्यांनी भेट दिलेली आहे. काय अपेक्षा आहे, कोणकोणत्या पद्धतीचे नुकसान झालेलं आहे आणि हे जे भरीव आहे सरकार कशा पद्धतीने मदत करेल ही अपेक्षा आहे?
प्रथम या घटनेची वार्ता प्रसार माध्यमाने आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाने एकदम जोरात महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये दिली, त्याबद्दल प्रथम प्रसार माध्यमाचे मी आभार मानतोय. आणि प्रसार माध्यमाच्या बातम्यातूनच जी झी 24 तासी किंवा TV9ची जी बातमी आली, ती बातमी या आता नवनिर्वाचित जे राज्याचे मत्स्य व्यवसाय मंत्री आहेत नितेश राणे साहेब, यांनी ताबडतोब त्याची दखल घेऊन यांना स्वतः माझ्याकडून नंबर घेतले आणि यांना स्वतःहून फोन केला आणि त्यांनी सांगितले की आम्ही जास्तीत जास्त मदत आम्ही मुख्यमंत्री सहायता निधीमधून प्रथम करू. आणि तसेच त्यांनी स्थानिक आमदार अस्लम शेख साहेबांनी पण मुख्यमंत्र्यांशी बातचीत करून काल ते येऊन गेले. आज आमच्या स्थानिक नगरसेविका संगीता ताई संजय सुतार या देखील आलेल्या आहेत, त्यांनी पण देखील आर्थिक मदत केली. तर या सर्व मंडळीचे, राजकीय मंडळीचे आपल्या स्थानिक लेवलच्या मदत आहेच. परंतु मी शासनाला आणि आज मी खरं म्हणजे मी स्थानिक आपले खासदार आणि वाणिज्य उद्योग मंत्री केंद्रीय यांना ते प्रेस नोट पाठवायचं किंवा लेटर पाठवायचं मी विसरलो, ते आज त्यांना देखील मी पाठवलेलं आहे. आमची अशी इच्छा आहे की जसं मुख्यमंत्री सहायता निधीमधून, कारण हे जे ॲक्सिडेंट आहे हे मर्कंटाईल बोर्डाच्या अंडरमध्ये येतं आणि त्यानंतर मग ते कोस्टगार्ड, कोस्टगार्ड नंतर ते DG shipping, हे आता जे अंतर आहे ते अंतर कसं झुलते की नाही झुलते, ती बोट नक्की तिथेच होती की नाही. डीजी शिपिंगचे गुजरातचे काल संतोष कुमारजी यांचा मला फोन आला होता. त्यांच्यामध्ये काय आमचं जे डिस्टन्स आहे म्हणजे थोडंसं त्यांना तफावत वाटतंय, परंतु पंचनाम्यामध्ये जे मत्स्य व्यवसाय खात्याने डिस्टन्स टाकले ते मढपासून टाकलेलं आहे, म्हणजे मढपासून उत्तरेकडे 40 नॉटिकल माईल दाखवलेलं आहे. परंतु प्रत्यक्षात ज्या ठिकाणी कवी आहेत आणि तिथलं जर जवळचं क्षेत्र बघितलं तर ते मुरबे बंदर येते. त्याच्यामुळे त्यांच्या आणि आपल्या या सांगण्यामध्ये तफावत आहे. मी काल त्या संदर्भात डेप्युटी कमिशनर राजू भारदुले साहेबांशी बोललो आणि त्यांना सांगितलं मी आजच आमच्या मच्छीमार सोसायटीचं पत्र देतो त्या संदर्भात, कारण हे जर जुळलं नाही तर त्या कंपनीकडून जी नुकसान भरपाई आपल्याला पाहिजे ती मिळणार नाही. आणि म्हणून मर्कंटाईल महाराष्ट्र मर्कंटाईल बोर्डाचे पण काल अधिकारी येऊन संध्याकाळी हे करून गेले. मी गेलो होतो एलोगेट पोलीस स्टेशनला FRI करायला. रात्री FRI झाला. शासनाकडून सगळ्या प्रकारची पंचनाम्यासाठी मदत केलेली आहे, त्याबद्दल दुमत नाही. मत्स्य व्यवसाय खात्याने काल 7 वाजल्यापासूनच सकाळी आले होते. परंतु माझी शासनाकडून अपेक्षा अशी आहे की जसं मनोरीमध्ये 98 झाल्या आपल्या मच्छीमारी त्या झालेल्या होत्या आणि त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जे आश्वासन दिलं होतं त्या पद्धतीने त्यांच्या 98 लाखाची 58 लाखाची जी नुकसान भरपाई होती ती मुख्यमंत्री सहायता निधीमधून दिली. तसेच माझी शासनाला विनंती असेल की यांचं जे प्राथमिक जो खर्च आहे तो प्राथमिक खर्च आहे, म्हणजे टोटल अजून झालेला नाही आहे. बोट खोलल्यावरती ती वापरात आहे येईल की नाही येईल ते बोट खोलल्यावरती माहिती पडेल. म्हणून मुख्यमंत्र्यांना माझी आणि शासनाला विनंती असेल जे 18,55,000चं जे कोटेशन आता काढलेलं आहे तात्पुरती, तर ती मुख्यमंत्री सहायता निधीमधून मदत मिळावी आणि पुढे जाऊन ती बोट जर नाही चालली तर ती मर्कंटाईल मेरीटाईम बोर्डाच्या मार्फत किंवा डीजी शिपिंगच्या मार्फत त्या चायनाची जी कंपनी आहे, ज्या आता बोटी 2 बोटी आहेत मुद्रांग बंदरामध्ये रोखून ठेवल्या आहेत, त्याच्यामधली एक बोट आहे. आम्ही बोटीचं आमच्या मुलांनी नाव सर्च करून सगळं शासनाला दिलेलं आहे, GPS number ते मॅच केलेला आहे, कलर मॅच केलेला आहे, सगळं झालेलं आहे. फक्त शासनाने त्याच्यावरती सकारात्मक भूमिका जर घेतली तर मला वाटतं त्यांना पूर्ण बोटीची रक्कम देखील मिळण्यास विलंब.
मच्छीमार नेते किरण कोळी यांनी सुतार यांचे आभार मानले आणि सरकारने लवकरात लवकर मोठी मदत करावी अशी विनंती केली. अपघातग्रस्त टिपरी परिवाराने संगीता संजय सुतार, अजित भंडारी आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त केले. सरकारकडूनही तातडीची मदत मिळावी अशी त्यांची अपेक्षा आहे.
संगीता संजय सुतार यांच्या माध्यमातून संकटग्रस्तांना मिळणारी मदत आणि त्यांचा समाजकार्याचा हा ध्यास समाजातील इतरांसाठी प्रेरणादायक ठरत आहे. सरकारने या दुर्घटनेची गंभीर दखल घेऊन मच्छीमार बांधवांसाठी विशेष उपाययोजना कराव्यात, अशी मागणी आता सर्व स्तरातून होत आहे. जागृत महाराष्ट्र न्यूज, संपादक अमोल भालेराव, मालाड मढ.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.